Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Unique. Uniqueचा मराठीत अर्थ अद्वितीय, एकमेवाद्वितीय, एकमेव, एकमात्र, अनन्य, खूप असाधारण, अनन्यसाधारण, विलक्षण, विचित्र, दुर्मिळ, एकट्याच्या खास, विशिष्ट किंवा वैशिष्ट्यपूर्ण होत आहे. Uniqueला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The phone's unique design prevents it from overheating. दुसरा वाक्य आहे, Each person's fingerprints are unique. तिसरा वाक्य आहे, You are very unique. चौथा वाक्य आहे, The examples are unique to this dictionary.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.